मुंबई ते भारत दिवसभरात किती गाड्या धावतात माहिती आहे का मंडळी? आपण रोज ट्रेनने प्रवास करतो, पण कधी विचार केला आहे का मुंबईत आणि भारतात एकूण दिवसभरामध्ये किती गाड्या धावत असतील? चला तर या प्रश्नाचं उत्तर आज शोधूया. Mumbai local train, western, central आणि हार्बर लाईन. मुंबई म्हणजे लोकल ट्रेनचं साम्राज्य. वेस्टर्न, सेंट्रल आणि हार्बर लाईन मिळून दररोज तब्बल 3000 ते 3200 लोकल गाड्या धावतात. वेस्टर्न लाईनवर साधारण 1400 फेऱ्या होतात. सेंट्रल आणि हार्बर लाईन मिळून 1600 ते 1800 फेऱ्या होतात. यामधून दररोज सुमारे 70 लाख प्रवासी प्रवास करत असतात. मुंबईच्या बाहेर पाहिलं तर संपूर्ण भारतामध्ये रेल्वेचं जाळं पसरलेलं आहे. दररोज भारतभर साधारण 13,000 प्रवासी गाड्या धावतात. त्यामध्ये मेल, एक्सप्रेस, सुपरफास्ट अशा गाड्यांचा समावेश आहे. मेल, एक्सप्रेस आणि सुपरफास्ट 5500पेक्षा जास्त गाड्या धावतात. लांब पल्ल्यांच्या प्रवासी गाड्या ज्या आहेत त्या 2500पेक्षा जास्त धावतात. लोकलसारख्या गाड्या आहेत त्या 5000. फक्त प्रवासीच नाही तर मालवाहतुकीसाठी ही Railway तितकीच महत्त्वाची आहे. दररोज सुमारे 8000 मालगाड्या देशभर धावत असतात. यामध्ये कोळसा, अन्नधान्य, पोलाद, पेट्रोलियम अशा अनेक गोष्टींची वाहतूक होत असते. मुंबई आणि भारत म्हणजे एकूण भारतात दररोज तब्बल 21,000पेक्षा जास्त गाड्या धावतात. मंडळी, लोकल ट्रेनशिवाय मुंबई थांबेल आणि रेल्वेशिवाय भारत. त्यामुळे ट्रेनने प्रवास करत असताना या अविश्वसनीय नेटवर्कचा अभिमान नक्कीच बाळगा. कोलकाता ते अलाहाबाद दिल्ली असा लोहमार्ग 1864मध्ये पूर्ण केला गेला. मुंबई ते कोलकाता रेल्वेमार्ग पूर्ण झाला 1870मध्ये. 1885मध्ये भारतीय बनावटीचं Railway इंजिन बनवण्याची सुरुवात झाली. प्रसाधनगृहांची सुविधा 1891मध्ये प्रथम दर्जाच्या डब्यांमध्ये, 1907 साली खालच्या वर्गांच्या डब्यांना दिली गेली. पहिली विद्युत Railway मुंबई व्हीटी ते कुर्ला दरम्यान 3 फेब्रुवारी 1925 रोजी धावली होती. 1947पर्यंत भारतात 42 Railway कंपन्या होत्या. इसवी सन 1951मध्ये या सर्व राष्ट्रीयकरण करून एक संस्था बनवण्यात आली. पहिली भूमिगत Railway कोलकाता मेट्रो 24 ऑक्टोबर 1984 रोजी धावली. पहिली संगणकीकृत आरक्षण प्रणाली नवी दिल्ली 1986 साली सुरू झाली.
जगातील सर्वात मोठा फलाट गोरखपूर येथे 1366 म्हणजे 33 मीटर लांबीचा आहे. सर्वात व्यस्त म्हणजे गर्दीचं स्टेशन हावडा, रोज 210 गाड्या तिथून. सर्वात लहान नावाचं स्थानक ईब, ओरिसामध्ये आहे. सर्वात मोठ्या नावाचं स्थानक श्री व्यंकटनरसिंह राजू वरीपेटा, आंध्र प्रदेशमध्ये. सर्वात उंचीवरचं स्थानक आहे घुम, दार्जिलिंग येथे. हिमालयीन Railway हे स्थानक वाफेच्या इंजिनाची सेवा असलेलं जगातील दुसऱ्या क्रमांकाचं उंचीवरचं स्थानक आहे. सर्वात लांब Railway पूल बोगीबील. बोगीबील ब्रिज ब्रह्मपुत्रा नदीवर आहे. त्याची लांबी आहे 4940 मीटर. बापरे. सर्वात लांब Railway बोगदा पीर पंजाल Railway बोगदा पीर पंजाल 11,215 किलोमीटरचा. सर्वाधिक वेगवान Railway वंदे भारत एक्सप्रेस, तासाला 160 किलोमीटर वेगाने ती धावते. सर्वात लांब मार्गावरील Railway दिब्रुगड कन्याकुमारी विवेक एक्सप्रेस, 4234 किलोमीटर हे अंतर ती 79 तासात पार करते. सर्वात लांब मार्गावरील Railway दररोज चालणारी अवध आसाम एक्सप्रेस, 3115 किलोमीटर ती धावते 67 तासांमध्ये. विनाथांबा सर्वात जास्त कापलं जाणारं अंतर तिरुवनंतपुरम राजधानी एक्सप्रेस, 6.5 तासामध्ये ती 528 किलोमीटर अंतर कापते. जगातील सर्वात जुनं जतन केलेलं इंजिन अद्याप वापरण्यात येण्याजोगं आहे फेरी क्वीन, 1855 सालचं हे इंजिन आहे. काही असामान्य नावाची Railway स्थानकं मराठी भाषेनुसार: ओढणिया चाचा, जैसलमेर जिल्हा, राजस्थान. विचित्र नाव आहेत बरं का मंडळी. बाप, जोधपूर जिल्हा, राजस्थान. भैसा, मथुरा जिल्हा, उत्तर प्रदेश. बीबीनगर, भुवनागिरी जिल्हा, तेलंगण. बिल्ली, सोनभद्र जिल्हा, उत्तर प्रदेश. दिवाना, पानिपत जिल्हा, हरियाणा. ईब, झारसुगुडा जिल्हा, ओरिसा. घुम, दार्जिलिंग जिल्हा, पश्चिम बंगाल. कालाबकरा, जालंधर जिल्हा, पंजाब. नाना, जयपूर जिल्हा, राजस्थान. पनौती, चित्रकूट जिल्हा, उत्तर प्रदेश. पातालपानी, इंदूर जिल्हा, मध्य प्रदेश. सहेली, मध्य प्रदेश. साली, जयपूर जिल्हा, राजस्थान. Singapore road junction, Rayagada जिल्हा, ओरिसा. सुअर, रामपूर जिल्हा, उत्तर प्रदेश. विचित्रच नाव आहेत ना मंडळी. <laughs> भारतीय रेल्वे संदर्भात वारंवार विचारले जाणारे प्रश्न. भारतीय रेल्वेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे, भारतीय रेल्वेची स्थापना सर जमशेदजी जे.जी. भॉय यांनी केली. 1845मध्ये माननीय जगन्नाथ शंकर सेठ यांच्या भागीदारीने ही संघटना स्थापन करण्यात आली होती. भारतात Railway कधी सुरू झाली? 16 एप्रिल 1853मध्ये पहिली भारतीय Railway बोरीबंदर ते ठाणेपर्यंत 400 लोकांसह धावली होती. या रेल्वेत 14 डबे होते. भारतात ब्रिटिशांनी Railway का सुरू केली? ब्रिटिशांचा असा विश्वास होता की Railway भारताच्या आर्थिक विकासात मदत करेल. त्यांच्या मते यामुळे त्यांना ब्रिटिश वस्तूंसाठी बाजारपेठ उपलब्ध झाली आणि ती कच्चा मालाचा स्रोत देखील बनली. भारतातील पहिली Railway लाईन कोणी घातली? पहिली Railway लाईन 16 एप्रिल 1853 रोजी मुंबई ते ठाणे दरम्यान टाकण्यात आली आणि ती लॉर्ड डलहौसी यांनी टाकली होती. ट्रेनचे संस्थापक कोण आहेत? ट्रेनचा शोध रिचर्ड ट्रेविथिक यांनी 1804मध्ये लावला. तो एक ब्रिटिश अभियंता होता, म्हणजे इंजिनियर होता. त्याचा जन्म कॉर्नवॉल येथे झाला. नंतर जॉर्ज स्टीफन्सन यांनी ट्रेनची पायाभूत सुविधा दिली आणि त्यांना ट्रेनचे जनक म्हटलं गेलं. भारतीय Railway कोणत्या वर्षी सुरू झाली? 16 एप्रिल 1853. आत्तापर्यंत भारतीय रेल्वेने यशाची 165 वर्ष साजरी केली आहेत. भारतीय रेल्वेचे जनक कोणाला म्हटलं जातं? गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी यांना भारतीय रेल्वेचे जनक म्हणून ओळखलं जातं. भारतातली पहिली Railway कोणती होती? भारतातील पहिल्या रेल्वेचं नाव होतं साहिब. ती मुंबई ते ठाणे दरम्यान धावत होती. त्यामध्ये 3 लोकोमोटिव्ह स्टीम होते, साहिब, सिंध आणि सुलताना. भारतात पहिली Railway कधी धावली? 22 डिसेंबर 1851, रुरकी ते पिरान कलियार ही भारतातली पहिली Railway होती. ही Railway फक्त मालगाडी होती. प्रियम कलियार ते रुडकीपर्यंत माती पुरवण्यासाठी वापर केला जात असे, जे एकमेकांपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. भारतात पहिली इलेक्ट्रिक ट्रेन कधी धावली? 3 फेब्रुवारी 1925, मुंबई ते कुर्ला, 16 किलोमीटर अंतरावर ती ट्रेन धावली होती. भारतीय रेल्वेमध्ये वेगवेगळे झोन कधी निर्माण करण्यात आले? 1951मध्ये जेव्हा केंद्र सरकारने स्वतंत्र Railway व्यवस्था ताब्यात घेण्याची परवानगी देणारा कायदा मंजूर केला, तेव्हा वेगवेगळे झोन निर्माण करण्यात आले होते. मंडळी, रेल्वेचा इतिहास आणि रेल्वेबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये लिहा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.